माझी शाळा खूप सुंदर आहे.
माझ्या शाळेत खूप सुंदर परसबाग आहे. परसबागेतील सगळा आहार आमच्या जेव आहारात येतो.
शाळेला गावचा आधार, गावाला शाळेचा अभिमान या उक्तीप्रमाणे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर गावांतर्गत असलेल्या लहुचा मळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक दाम्पत्यांनी व ग्रामस्थांनी एकत्रित येत शाळेचे रुपडे पालटवले आहे. लहुचा मळा या ठिकाणी डोंगरालगत खडकाळ माळरानावर प्राथमिक शाळा आहे. या शाळेत प्रवेश करण्यासाठी भव्य प्रवेशद्वाराची निर्मिती करण्यात आली आहे. त्यानंतर तेथून पुढे गेल्यावर छोटेखानी मंदिरात गणपती व सरस्वती मातेचे दर्शन घेऊनच पुढे शाळेत प्रवेश होतो. या शाळेत आशा गाडेकर व रोहिदास गाडेकर हे शिक्षक दाम्पत्य कार्यरत आहे. मुळातच कष्टाळू असलेल्या या दाम्पत्याने या शाळेत कार्यरत झाल्यानंतर शिक्षणाबरोबरच शाळा परिसराचे सुशोभीकरण करण्यास सुरुवात केली. ही गोष्ट ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांची ही पावले आपोआप शाळेकडे वळू लागली. सुरुवातीला या शिक्षक दाम्पत्यांचे काम पाहून गावातीलच सेवानिवृत्त असलेले ग्रामस्थ जगन्नाथ कांगुने यांनी शाळेसाठी एक लाख रुपयांची भरीव मदत केली व त्यातून साठ हजार लिटरची भव्य पाण्याची टाकी तयार झाली.
माझं नाव जगन्नाथ विठ्ठल कांगुणे, पत्नी सुमन जगन्नाथ कांगुणे. आम्ही दोघांच्या सहकार्याने या शाळेच्या पाण्याच्या विद्यार्थ्यांना पाणी व्यवस्थित मिळावं, स्वच्छ पाणी मिळावं, भरपूर पाणी मिळावं या उद्देशाने मी आणि माझी पत्नी या दोघांच्या पुढाकारातून आम्ही या टाकीसाठी एक लाख रुपये दिले. त्यात आमचा उद्देश फक्त विद्यार्थ्यांना भरपूर पाणी, स्वच्छ पाणी मिळावं म्हणून. गाडेकर सर आणि मॅडम या दोघांच्या सहकार्यातून त्यांनी इतकं उत्कृष्ट काम केलं. पैसा कोणी देतो, पैसा देण्याला हे नाही, देणारे आहेत पण करून घेणारा महत्त्वाचा राहतो. तर ह्या दोघांचं काम मला इतकं आवडलं. मी एकतर रिटायर माणूस आहे, मला यांच्याबद्दल जास्त माहीत नव्हतं, पण ज्यावेळेला मी प्रत्यक्ष काम पाहिलं तेव्हा मला याच्यातून ही प्रेरणा मिळाली.
पाण्याची टाकी बांधल्यानंतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाणी देण्यात आले व मग शाळेची पाणी प्रश्न सुटला.
एवढ्या माळ रानावर, खडकाळ रानावर आपल्या बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा भाजीपाला आपण पिकू शकत नाही. तो भाजीपाला आज आमच्या सरांनी या पाण्याच्या याच्यावर आणि त्यांच्या मेहनतीवर ते स्वतः मेहनत घेतात.
ग्रामस्थांच्या मदतीने शाळेच्या आवारातील खडकाळ रानावर माती टाकण्याचे काम केले व मुळातच शेतीची आवड असलेल्या या कष्टाळू दाम्पत्याने परसबाग तयार करून त्यात कांदे, लसूण, गाजर, फ्लावर, कोबी, मिरची, टोमॅटो, दुधी भोपळा, फरशी, कोथिंबीर असा भाजीपाला सेंद्रिय पद्धतीने तयार करून त्याचा रोजच्याच आहारात वापर सुरू केला.
मागच्या वर्षीचे कांदे, हे लसूण आहे आतापर्यंत आम्हाला पुरला आहे. आणि नंतर आहे ना मग आम्ही पालकची भाजी हाटून करीतो, शापूची भाजी पण हाटून बनवतो. तुम्हाला सांगते परत आम्ही का कोथिंबीरच्या वड्या बनवते, मी भाजी पण बनवते, तर भोपळ्याचा हलवा पण बनवला, आणखीन आम्ही पुरी भाजी पण बनवतो. आम्ही सगळे काय काय आहे ना ते आम्ही सगळं बनवतो आम्ही इथे. आणि कोथिंबीर जर संपली तरी आम्ही परत डबल लावतो. मेथीची भाजी पण बनवते मी, दोडका पण बनवते, पातळ कालवण पण त्याचंच बनवतो आम्ही भोपळ्याचं. आणखीन आम्ही आमच्या इथं ना जे ब शेवग्या शेंगा आहे, त्याच्यानंतर केळी पण बनवली, एक पिकली, एक पोरांनी खाल्ली, आता पण परत उतरायला आहे. आम्ही सगळ्या वस्तू काय आमच्या आहेत ना ह्या आम्ही सगळे इथं पोरांना पुरवतो. सगळ्या पद्धतीनं आमची आमची कामं व्यवस्थित चालू आहे. आमची मुलं पण आवडीनं खातात. माझं पण भात मी जशी बनवते ना तसं आमच्या भाताला कोणी नाव पण ठेवते नाही आणि मी व्यवस्थित करते, त्याच्यामुळं माझं पण सर कौतुक गाजते. सर पण सर मॅडम सगळे आमचे व्यवस्थित चांगले आहेत. आम्हाला सगळं काय लागत ते सांगणार, आणणार, मी सांगितलं तेवढं आणून देणार. मग आपल्याला काय नुसतं काम बनवायचं आहे ना, टमाटे, गाजरं, मुळा, त्याच्या डिंगऱ्या आपण काढल्या, डिंगऱ्या पण बनवतो आम्ही. पोरं खात्या सगळे व्यवस्थित, सर मॅडम आम्ही सगळे पण खातो. आम्ही काही आवड निवड नाही आमच्याजवळ. त्याच्यानंतर आम्हाला काहीच अडचण नाही. आमची लहान लहान मुलं, आम्ही खीर पण मी बनवली ना तर खीरं पण पोरं आवडीनं खात्यात. त्याच्यामुळं आमची काय अडचण तशी काही हे नाही होत.
शाळेच्या मागील बाजूस असणाऱ्या डोंगरावर अंजीर, आंबे, वड, पिंपळ, उंबर, चिंच, पेरू, शेवगा, केळी ही झाडे लावली. ती ही झाडे आज जोमाने वाढत असून डौलदार झालेली दिसत आहेत.
खडकावर झाडं लावले, फळझाडं लावले, चिंच, वड, बोरं, आंबा हे झाडं लावलेच, पण परसबागसुद्धा इथं फुलवली. आणि हे सरांचं आणि मॅडमचं एकच उद्दिष्ट होतं की आपल्या मुलांना पोषक आहारामध्ये आपल्या म्हणजे रासायनिक खतात खतं वापरण्यापेक्षा सेंद्रिय खतं वापरून तो ती ज फा फळभाज्या पालेभाज्या ज्या हे निघतील त्या मुलांच्या शरीराला स- सुखदायक आहेत. म्हणून त्यांनी ही इथं बाग फुलवली आणि तोच आहार मुलांच्या रोज जेवणामध्ये आहारात वापरला जातो. इतकी काळजी हे सर आणि मॅडम आमच्या शाळेची घेतात आणि त्यांनी आमचं स्वप्न साकार केलं आणि त्यांना पण मी धन्यवाद देते.
स्वयंपाकगृह, शौचालय, शाळा परिसर अतिशय स्वच्छता असून शाळेत भेट देण्यासाठी आलेले पालक देखील या ठिकाणी आल्यानंतर रमून जातात. त्यामुळे ग्रामस्थांना आशा गाडेकर व रोहिदास गाडेकर या शिक्षक दाम्पत्यांचे कौतुक करण्यासाठी शब्द अपुरे पडताना दिसत आहेत.
गाडेकर सर आणि गाडेकर मॅडम यांनी तर आमच्या शाळेची ना दिशाच बदलून टाकलेली. दिशा बदलून टाकली म्हणण्यापेक्षा शाळेच्या खडकावरती त्यांनी उत्कृष्ट अशी गेल्या दीड वर्षापूर्वी झाडं जे लावलेली ती आजही आपल्याला पाहायला भेटतात का ती आपल्याला असं वाटतंय का त्यांनी तीन ते चार वर्षाची झाडं झाली असतील अशी ही दीड वर्षाची झाडं खूप अशी उत्कृष्ट बनवली. आणि अनेक प्रकार आमच्या शाळेमध्ये परसबाग असेल, त्या परसबागामध्ये कमीत कमी चोवीस ते पंचवीस प्रकारचे फळं किंवा पालेभाज्या आणि हा जो येणारा जो प परसबागेमधले जे उत्पादन आहे ते उत्पादन काय असं कमी नाही का टोपल्याने निघालं आणि यांनी निघालं आहे बा असं किलोत क्विंटलमध्ये प एवढी मोठी परसबाग आहे. कमीत कमी दहा ते पंधरा गुंठ्याची आमची परसबाग परसबाग आहे. आणि या परसबागेमध्ये सुंदर असं त्यांनी हे फुलवलेले त्याला आपलं काय म्हणतात फळभाज्या आणि पालेभाज्या सुंदर असं त्यांनी ते सरांचं आणि मॅडमचं करावं तेवढं कौतुक आमच्याकडून कमी पडणार आहे. आमच्या ग्रामस्थांतर्फे त्यांचं खूप खूप असं अभिनंदन करावं असं वाटतं. आणि आमच्या शाळेसाठी कुठलीही जर उणीव भासली सरांनी फक्त कळायचं आणि ग्रामस्थांनी ती त्याची म्हणजे मदतीचा हे दाखवायचं. या शाळेच्या परसबागेसाठी अनेक जणांनी ते सहकार्य करतात, रोप देतात की सर स्वतःच्या खर्चातून. आता ते बोलण्यासारखं सुद्धा नाही का सरांनी त्यांचा किती पैसा त्या या शाळेसाठी. अहो आपण जर घरामध्ये आपल्या जे येत नाही ते आमच्या सरांनी शाळेमध्ये तयार करून दाखवलेले. आणि या शाळेसाठी आकडा फिक्स नाही पण कमीत कमी पाच ते सहा लाखाच्या पुढचाच ऐवज त्यांनी इथं या लहूच्या मळ्यासाठी गुंतवलेला आहे. आणि कोण कोणासाठी करतं पण या जोडीनं आमच्यासाठी, या लहूच्या मळ्याच्या शा शाळेसाठी, आमच्यासाठी नाही म्हणता येणार, लहूच्या मळ्याच्या शाळेसाठी खूप असं योगदान दिले. आणि शाळेतले विद्यार्थी आता भूषण सांगू शकत नाही, पण खरोखर का ज्याला म्हणतात ते आमच्या शाळेचा विद्यार्थी आज अंगणवाडीचे तिकडून येणारे विद्यार्थी शाळेमध्ये येतात आणि इथं ते बसून देऊन आज अंगणवाडीचा विद्यार्थीला त्याचं म्हणजे सगळं लिहिता वाचता त्याचं अक्षर वगैरे असं हे सुंदर असं हे करता येते. मग आमची क्वालि शाळेची क्वालिटी आणि क्वालिटी असताना आमच्या शाळेची ट्रू कॉपी का होती बुवा थोडक्यात, तर ही ट्रू कॉपी ना कोणी करू नये असं आमच्या सर्व ग्रामस्थांच्यातर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे मी सांगू इच्छितो.
स्वच्छ, सुंदर व शिस्तप्रिय अशा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मनमिळाऊ शिक्षकांमुळेच अंगणवाडीत शिकणारे लहानगेही अंगणवाडी सुटल्यानंतर जिल्हा परिषद शाळेकडे धाव घेतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होत आहे. त्यामुळे लवकरच ही शाळा राज्यात नावारूपाला येईल असा ग्रामस्थांना विश्वास वाटतोय.
की आपली शाळा चार गावांमध्ये गा गाजावं आणि तसं स्वप्न साकार होण्यासाठी आमच्या गावात हे दोन दाम्पत्य आशाताई गाडेकर आणि रोहिदास गाडेकर हे दोन दाम्पत्य इथं शिक्षक म्हणून रुजू झाले आणि त्यांनी आमची शाळा, आमचं गाव नुसतं चार गावातच नाही ठेवलं, तालुक्यात नेलं, जिल्ह्यात नेलं आणि मग आता महाराष्ट्रात सुद्धा आमचं गाव गाजणार आहे. मा.
नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.